नमस्कार मित्रांनो, देव इतरांच्या हाकेला धावून येतो पण आमच्या नाही, असे का? यावर गोंदवलेकर महाराजांनी दिले आहे सुंदर उत्तर. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. इतरांची प्रगती पाहून आपल्याला असूया वाटते आणि देव त्यांच्या पाठीशी उभा आहे पण आपल्या नाही, हा समज मनात बळावतो. यावर गोंदवलेकर महाराज सुंदर उत्तर देतात, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. देव आमच्या हाकेला कधीच धावून येत नाही, देव आमचे कधीच ऐकत नाही, देवाला आमची काळजीच नाही, अशा कितीतरी गोष्टींनी आपण देवाला बोल लावत असतो. परंतु ज्यांच्या मदतीला देव धावून गेला त्यांनी देवाला जशी आर्तसाद घातली होती तशी आपण आर्तहाक मारतो का? तर नाही. देवाचा आपल्याला आटव होतो, आपण आर्तहाकही मारतो, पण कधी? तर आपल्या संकटकाळी. ही झाली स्वार्थी वृत्ती. संत सांगतात, गरज पडल्यावर कोणीही गयावया करेल, परंतु गरज नसतानाही जो आर्तसाद घालतो त्याला खरे प्रेम म्हणावे. आणि हे प्रेम जोडण्याचे माध्यम आहे हरिनाम. हरिनाम म्हणजेच नामस्मरण. तर हरिनाम कसे घ्यावे असाही आपल्याला प्रश्न पडतो. याबाबत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात, नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसे खाऊ असे विचारण्यासारखे आहे. पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो, तसेच नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते. पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ म्हणून जसे विचारत नाही, तसे नाम घेणारा माणूस नाम कसे घ्यावे हे विचारत नाही. बी शेतात पडते तेव्हा तिचे तोंड वरच्या बाजूला आहे की खाली आहे हे पाहत नाही, तो आपले काम करत राहतो. अंकुर आपला मार्ग स्वतः काढतो आणि आपली दिशा आपणच ठरवतो. जितके सहजतेने आपण श्वसन करतो तितके सहजतेने नाम घेतले पाहिजे. दमा झालेली व्यक्ती श्वास घेण्यासाठी कोणती दिशा योग्य हे विचारत नाही, तसेच आपल्यासाठी श्वसनाचा अनुकूल मार्ग शोधते. नाम घेणारी व्यक्ती देखील श्वासागणिक नामाशी जोडली जाते आणि जेव्हा जेव्हा शक्य होते तेव्हा नाम घेत राहते. नामस्मरण करण्यासाठी ठराविक मुद्रा हवीच असेही नाही. गोंदवलेकर महाराज सांगतात, समजा तुम्ही पद्मासन घालून नामस्मरणाला बसला आहात आणि काही वेळाने पाठीला रग लागली तर नामाकडे कमी आणि देहाला होणाऱ्या यातनांकडे तुमचे लक्ष जाईल. नाम असे घ्यावे जिथे देहाचा विसर पडेल. नाम कधी घ्यावे कधी नाही याबाबत बंधने आहेत का? तर नाही. कोणत्याही परिस्थितीत जितक्या सुलभतेने श्वसन सुरू असते तितक्या सुलभतेने नाम घेत राहावे. विटाळ देहाला असतो, मनाला नाही. सोयर सुतक देहाला असते, मनाला नाही. रोग आजार देहाला असतात, मनाला नाही. आणि नाम हे मनाने घ्यायचे आहे, देहाने नाही. मन हे आत्म्याशी जोडलेले असते, बुद्धी नाही. म्हणून आत्म्याचा आणि परमात्म्याचा संबंध जोडायचा असेल तर नामरूपी पेढा खाताना विचार करू नका, त्याची गोडी चाकत राहा.
आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.